आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
गावाचं सौंदर्य फुलून दिसण्याकरता सामाजिक कार्यकर्ता सतीश मराठे यांची स्वखर्चातून स्वच्छता मोहीम. समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी कटिबद्ध असलेला, सहानुभूतीपूर्ण, दयाळू आणि मदतीचा हात देणारा सामाजिक कार्यकर्ता सतीश विनायक मराठे यांनी स्वखर्चातून बाळापूर उपनगरात स्वच्छता मोहीम राबवली आहे. नदी, नाले परिसर तसेच रहदारीस अडथळे निर्माण होणारे झाडे, झुडपे, गवत त्यांनी जेसीबीच्या माध्यमातून काढून घेतले. त्यामुळं बाळापूर नगरीच्या सौंदर्यात अधिक भर पडणार आहे. त्यांच्या या सामाजिक कार्याचं गावकऱ्यांच्या वतीनं कौतुक देखील केलं जात आहे. त्यांच्या अशा सामाजिक उपक्रमाचं गावातून कौतुक देखील केलं जात आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
बाळापूर सार्वजनिक महिला शौचालय या ठिकाणी नदी किनारी बऱ्याच दिवसापासून झाडे झुडपे वाढलेले होते आणि महिलांना शौचालयाला जाण्यास अडथळा निर्माण होत होता. त्यामुळे आपले गावाचे सतीश भाऊ मराठे यांनी या ठिकाणी आम्हाला JCB लावून सर्व स्वच्छता करून दिली.
सामाजिक कार्यकर्ता.
तर हे खूप मोठं काम आहे आणि त्यांचं आदर्श घेऊन अनेक लोकांनी पुढे येऊन सहकार्य करावं आणि गावाची स्वच्छता करून घ्यावी. अनेक ठिकाणी अनेक शौचालय असतील किंवा काही स्वच्छतेचे कामं असतील, ते सतीश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.